बिलोली तालुका हा इतर तालुक्यांच्या तुलनेत सर्वात जुना व मोठा तालुका आहे. बिलोली तालुक्यातून वेगळे नवीन तालुके झाले, त्या ठिकाणी देखील पंचायत समिती कार्यालयाच्या नवीन इमारती तयार झाल्या. मात्र बिलोली तालुका उपेक्षितच राहिला. त्यानंतर उशिरा का होईना मागील पाच वर्षाखाली पंचायत समिती कार्यालयाच्या बिल्डिंगचे बांधकाम जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाकडून चालू करण्यात आले. काही किरकोळ कामे वगळता मागील दोन वर्षापासून बिल्डिंग बांधकाम करून तयार आहे. केलेले बांधकाम मोडकीस येत आहे. दारे खिडक्या तोडफोड झाली. जुनी पंचायत समिती मोडकीस आली आहे. त्यासाठी नवीन बिल्डिंग मध्ये कार्यालय तातडीने हस्तांतरित करण्याची मागणी एका वर्षाखाली केली, तरीही प्रशासनाकडून कसलीही कार्यवाही वर्षभर करण्यात आली नाही. म्हणून एकवीस जुलैला वर्षपूर्ती होत असल्याने टाळे ठोकून आंदोलन करण्यासाठी आपल्या शंभरच्या वर कार्यकर्ते घेऊन पंचायत समितीकडे निघाले. तिथे पूर्वीपासून कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी असंख्य लोकांचं हे आंदोलन पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. कार्यालयाला पोहोचताच प्रशासन खळबळून जागे झाले आणि नवीन बिल्डिंगची किरकोळ व उर्वरित कामे करून रंगरंगोटीचे काम हाती घेऊन नवीन बिल्डिंग मध्ये पंचायत समिती कार्यालय हस्तांतर करण्यासाठी काम युद्ध पातळीवर चालू आहे. सदरील कामे चौदा ऑगस्ट दोन हजार अठरा पूर्वी पूर्ण होईल असे पत्र बांधकाम विभागाने दिल्याप्रमाणे आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहण करून असेही गट विकास अधिकारी बिलोली पंचायत समिती यांनी केदार पाटील साळुंके यांना पत्र देऊन आंदोलन मागे घेऊन प्रशासनास सहकार्य करावे असे पत्रात दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले आहे.
समितीची नवीन बिल्डिंग गेल्या पाच वर्षापासून किरकोळ कामामुळे हस्तांतरित न होण्या होत आहे. त्यामुळे जुनी बिल्डिंग फार मोडकळीस आलेली आहे. म्हणून नवीन बिल्डिंगमध्ये ती जुन्या नवीन जुन्या बिल्डिंगमधून नवीन बिल्डिंगमध्ये कार्यालय हस्तांतरित करावं या मागणीसाठी मी एकवीस जुलै दोन हजार सतराला मागणी केलेली होती, पण वर्षभरामध्ये कुठलाही प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला नव्हता. म्हणून मी एकवीस जुलैला आज आंदोलन करण्याचा मी टाळे ठोकायचा इशारा दिला होता. त्यानंतर पंचायत समितीच्या बीडीओने मला सतरा तारखेला पत्र दिलं होतं की आम्ही काम युद्ध पातळीवर आहे आणि त्या ठिकाणी आमची कार्यालय लवकरात लवकर त्या ठिकाणी हस्तांतरित होईल. पण.